तालुका कृषी अधिकारी कंधार. कंधार तालुक्यातील तमाम अ, शेतकऱ्यांना अ, माझी विनंती आहे की ॲग्रीस्टॅक मार्फत जो फार्मर I D, जो की त्याला मराठीमध्ये किसान कार्ड म्हणतात, त्याचा दिनांक एकवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये अ, सप्ताह आणि अ, प- प्रायोरिटीनं ज- सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावा म्हणून आपण हा प्र स- सप्ताह या अ, चालू आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की या सप्ताहामध्ये आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावा, कारण आतापर्यंत आपल्या तालुक्यामध्ये पी एम किसानचे जे रजिस्टर शेतकरी आहेत त्यांच्या फक्त एकावन्न point something farmer I D निघालेले आहेत, बाकी शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत. आणि जवळपास ओव्हरऑल ॲव्हरेजमध्ये जवळपास अडुसष्ट हजार शेतकरी आहेत आपल्याकडे, शेतकरी खातेदार संख्या, त्यांच्यापैकी बावीस ते पंचवीस टक्केच शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घेतलेला आहे. या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी फार्मर I D काढून घ्यावा अशी विनंती करतो.